SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
एक धाव सुरक्षेची अंतर्गत मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमानं एक धाव सुरक्षेची या उपक्रमाअंतर्गत मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. पोलीस अधीक्षक कार्यालय मैदान येथे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे आणि निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. पाषाण सर्कल मार्गे पोलीस अधीक्षक कार्यालय मैदान येथे स्पर्धेचा समारोप झाला. नागरिकांमध्ये आपत्ती संदर्भात जनजागृती व्हावी, त्यांनी सुरक्षतेचे नियम पाळावे या हेतूनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पूर, दरड कोसळणं, भूकंप सचेत व दामिनी ॲप टोल फ्री क्रमांक एकशे बारा एक शून्य सात सात या क्रमांकांबाबत जनजागृती करण्यात आली. या स्पर्धेमध्ये पुणे, पिंपरी चिंचवड व पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, अग्निशामक दल, नागरी संरक्षण दल, आपदा मित्र, पोलीस, गृहरक्षक दल, जिल्हाधिकारी कार्यालयाचे कर्मचारी अशा एकशे चौऱ्याण्णव स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. तसेच मॅरेथॉन स्पर्धेतील पुरुष व महिला गटाच्या विजेत्यांना पदक देण्यात आलंय.
SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.